नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. कळवण 400 ते 2050, सरासरी 1250 रुपये. संगमनेर उन्हाळी कांद्याचा बाजारभाव 200 ते 2101, सरासरी 1150. आपण उन्हाळी कांद्याचा बाजारभाव बघणार आहोत. त्यापूर्वी आपण सर्वांनी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट बघायला मिळतील. चांदवड 502 ते 1686, सरासरी 1280 रुपये. मनमाड 200 ते 1471, सरासरी 1230 रुपये. त्याचप्रमाणे सटाणा 200 ते 1900, सरासरी 1415 रुपये. आपण बघत आहात शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कोपरगाव 500 ते 1619, सरासरी 1175 रुपये. कोपरगाव उन्हाळी कांदा 500 ते 1401, सरासरी 1225 रुपये. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत 450 ते 2100, सरासरी 1625 रुपये. असे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, चॅनलला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला दररोजचे नोटिफिकेशन मिळणार आहे.